नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले जीवन मंत्र या आपल्या मराठी चॅनलवर. आज आपण पंधरा ऑगस्ट या विषयावरील एक सुंदर भाषण पाहणार आहोत. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूच्या पराक्रमाला अमुचा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज पंधरा ऑगस्ट आपण सर्वजण इथे आपल्या देशाचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम आपणा सर्वांना पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, पंधरा ऑगस्ट हा भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेले नाही. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आजचा भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहे. तरीही आज भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबी यासारख्या समस्या आवासून उभ्या आहेत. या समस्यांचे समूळ उच्चाटन झाल्याशिवाय देश सुखी, संपन्न व प्रगत होणार नाही. चला तर मग सर्वांनी एकत्र येऊन आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. शेवटी मला म्हणावेसे वाटते की तिरंगा अमुचा ध्वज उंच उंच फडकवू, प्राणपणाने लढून आम्ही शान त्याची वाढवू. जय हिंद, जय भारत.